राजाराम जी निवडणूक पाच सात महिन्यापूर्वी झालेली आहे या निवडणुकीकडे या निवडणुकीमध्ये बंटी पाटील गटाचा दारुण पराभव झाला आणि त्याच्यामुळं ते वैफलग्रस्त झालेले आहेत अनेक दिवस ते थोडंसं विचित्र वाकतच आहेत सत्ता नसली की ते सर बोल जे काय आज आत्ता घडलं त्या घटनेबद्दल तुम्ही आता भेट घेतली काय त्यांनी नेमकं ने तुम्हाला माहिती दिली आहे आता राजाराम कारखान्याच्या एम डींना जी मारहाण झालेली आहे मी त्यांना पाहण्यासाठी इथं आलेलो आहे प्रचंड अस्वस्थ आहेत त्यांची जरा नातूक आहे कारण लाता बुख्यानं गाडी सोडून त्यांना मारण केलेले आहे त्यांच्या नाकातोंडातून रक्तस्राव झालेला आहे त्यांचे शुगर आता तीनशे प्लस झालेले आहे बी पी दोनशे प्लस झालेला आहे आणि इंटरनल कुठं काय का काय याच्यासाठी का सी टी स्कॅनसाठी आता ते घेऊन जात आहेत त्यामुळे ते बोलू शकले नाही परंतु डॉक्टर सांगतात की थोडंसं सा सगळं तपासणी झाल्याशिवाय त्या काय सांगता येणार नाही त्यांनी ना सांगितलं नेमकं हा हल्ला कोणी केला असं तुम्हाला वाटतंय राजाराम जी निवडणूक पाच सात महिन्यापूर्वी झालेली आहे या निवडणुकीकडे सभासद महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलं या निवडणुकीमध्ये बंटी पाटील -पंटी गटाचा दारुण पराभव झाला आणि त्याच्यामुळं ते वैफलग्रस्त झालेले आहेत अनेक दिवस ते थोडंसं विचित्र वागतच आहेत सत्ता नसली की ते थोडंसं विचित्र वागत आहेत त्या पद्धतीनं कारखान्यामध्ये एकवीस झिरो असा निकाल सभासदांनी गेला तेव्हापासूनच त्यांचा थोडा सभासदांनी खूप केलेला अपमान आहे तो त्यांच्या मनामध्ये कुठंतरी सलत असावा ते स्वतः मनोरुग्णच आहेत त्यांना स्वतःची बुद्धी किंवा विचार नाही आहेत आज सकाळी त्यांनी एक थोडंसं फारस करण्याचा प्रयत्न केला शेतकरी एकत्रित करून की उर्च वेळेवर जात नाही आणि आज संध्याकाळी लगेच कारखान्याची एक एमडी सुशिक्षित चांगला माणूस साधा माणूस त्याचा पाठलाग करून पूर्वनियोजित कट करून त्यांना अडवून रस्त्यात मारहाण करणं कपडे फाटेपर्यंत त्यांना रक्तस्त्रा होईपर्यंत हे मारणं हे म्हणजे लक्षात येतं की कशा पद्धतीने त्यांनी त्याचा ते कट रचलेला आहे पोलीस आता प्रशासन आलेलं आहे ते त्या सगळे त्यांची जबाबजबाब घेऊन कारवाई करतील आणि आमचं पोलिसांना विनंती आहे की चांगली कडक कारवाई याच्यावर झाली पाहिजे कारण हे मारणारे जे आहेत ते सगळे पूर्वनियोजित होते पत्रकार तिथं त्यांनी बोलवलेले होते व्हिडिओ शूटिंग सगळं केलेलं आहे हे काय आकस्मित काय झालेलं नाही आणि पोलिसांनी त्या पद्धतीनं कट रचून केलेल्या या मारहाणीबद्दल कुठंतरी एखाद्याचा त्या बिचाऱ्याचा जीव गेला असता तर त्याच्यावर कडक कारवाई करावी आणि तसं नाही झालं तर मग आम्ही सक्षम आहोत आम्ही पाहू काय करायचं या मंडळींचं कारण जेणे मारहाण केले ते सगळे व्हिडिओमध्ये जो जो संदीप गुंड त्यामध्ये दिसतोय त्याचा स्वतःचा ऊस कारखान्याला अडीचशे टन ऊस गेलेलं आहे त्याने येऊन तिचं मारहाण करणं म्हणजे हे सगळं कट कारस्थान आहे आणि ह्याच्या पाठीशी बंटी पाटील हे स्वतः आहेत असं माझं मत आहे आपली नेमकी आप भूमिका सगळी त्यांच्या तपासण्या सुरू आहेत तपासण्या झाल्यानंतर त्यांच्या जबाब घेतला जाईल जबाब घेतल्यानंतर पोलीस प्रशासन कारवाई करेल की कडक कारवाई झाली पाहिजे ही आमची भूमिका आहे त्याचबरोबर हा जो प्रकार झालेला हा महाराष्ट्राच्या इतिहासातला एक काळा दिवस म्हणावा लागेल कारण महाराष्ट्राच्या इतिहासात आजपर्यंत कुठेही अशा पद्धतीने ऊस वेळेवर गेला नाही किंवा तोड वेळेवर मिळाली नाही म्हणून ना एम मारहाण करण्याचा प्रकार महाराष्ट्रात कधी घडलेला नाही त्यामुळे मी महाराष्ट्रातल्या सर्व साखर कारखानदारांना सुद्धा आवाहन करतो सर्व चेअरमन सर्व संचालकांना एमडी अधिकाऱ्यांना आवाहन करतो मी नॅशनल फेडरेशन शुगर त्याचबरोबर महाराष्ट्र साखर संघ यांनाही आवाहन करतो की आपण यामध्ये एक भूमिका घेतली पाहिजे की अशा गुंडांना चाप बसला पाहिजे नाहीतर ही प्रवृत्ती कामा नये यासाठी या सगळ्यांनी भूमिका घेतली पाहिजे अशी माझं असं माझं मत आहे त्यासाठी मी प्रयत्नशील आहे राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका